D News Marathi, आपलं शहर आपली बातमी.
नाशिक संतोष देशमुख हत्याप्रकरणी संभाजी ब्रिगेडचे धनंजय मुंडे, वाल्मिक कराड यांच्यावर मूत्रविसर्जन आंदोलन. संभाजी ब्रिगेड नाशिकच्या वतीने आयुर्वेदिक दवाखान्यासमोर सार्वजनिक शौचालय गणेशवाडी पंचवटी येथे धनंजय मुंडे व वाल्मिक कराड यांच्या फोटोवर प्रतिकात्मक मूत्रविसर्जन आंदोलन करण्यात आले. आंदोलनाप्रसंगी शौचालय व मूत्रालयामध्ये धनंजय मुंडे, वाल्मिक कराड यांचे पोस्टर्स लावून मूत्रालयात ते जा ये जा करणाऱ्या लोकांनी मूत्रविसर्जन करून तीव्र निषेध नोंदविला आहे. मस्साजोग बीड येथील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येमध्ये धनंजय मुंडेला सह आरोपी करा, इतक्या निष्ठुरपणे वेदनादायी मारहाण करून सरपंच संतोष देशमुख यांचे हाल केले. यामध्ये मुख्यमंत्र्यांनी कोणालाही पाठीशी न घालता धनंजय मुंडे यांच्यावर सह आरोपी करून कठोर कार्यवाही करून पीडित देशमुख कुटुंबियांना न्याय मिळवून द्यावा या मागणीकरिता प्राथमिक स्वरूपाचे आंदोलन महाराष्ट्र शासन धनंजय मुंडे, वाल्मिक कराडच्या विरोधात आंदोलन करण्यात आले. यावेळी पदाधिकारी यांच्याकडून जोरदार शासनाच्या विरोधात धनंजय मुंडे, वाल्मिक कराड यांच्या विरोधात घोषणा देण्यात आल्या. आंदोलनाप्रसंगी संभाजी ब्रिगेडचे मार्गदर्शक हिरामण वाघ, नितीन रोठे पाटील, महानगर प्रमुख प्रफुल्ल वाघ, सचिव अनिल आहेर, उपजिल्हा प्रमुख विकी गायधनी, उपजिल्हा प्रमुख बडी घडवंजे, नितीन काळे, निलेश गायकवाड, राकेश जगताप, प्रेम भालेराव, वैभव पवार, अक्षय आठवले, महेंद्र बहेरे, गणेश पाटील, संतोष बोके, लकी बावस्कर, रवी नन्नावरे, सागर पाटील इत्यादी पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. डी न्यूज विशेष प्रतिनिधी, नाशिक.
शिवस्नेह जय जिजाऊ. अत्यंत वेदनादायी आणि मनुष्याला, मनुष्य जातीला काळीमा फासणारी घटना बीडमध्ये घडली, मस्साजोग येथे घडली. 80 दिवसापासून त्या लेकरांचा टाहो सरकारला दिसत नाही, इथल्या समाजाच्या भावना सरकारला कळत नाहीत. 80 दिवस धनंजय मुंडेचा राजीनामा घ्यायला लागले. कुठल्या भूमिकेतनं सरकार विचार करतायत? इतक्या क्रूरतेचं टोक गाठणारी ही अवलाद संतोष देशमुख यांच्या शरीरावर इतकं मारल्यानंतर रॉड, गॅसचा पाईप ह्या सर्व उपकरणांचा वापर करून इतक्या क्रूरतेनं मारून त्यावर त्यांनी लघवी देखील केलेली आहे. आम्ही म्हणूनच प्राथमिक स्वरूपाचं आंदोलन धनंजय मुंडे, वाल्मिक कराड आणि या महाराष्ट्र शासनावर मुतायला लावलेलं आहे. आम्ही म्हणून हे मूत्रविसर्जन आंदोलन या ठिकाणी करतोय. या भूमिकेतनं आपल्याला सांगायचं, इतक्या क्रूरतेचं टोक गाठल्यानंतर, इतकं क्रूर वागल्यानंतर यांना अजूनही पुरावे कुठले पाहिजेत? अंजनी दमानिया यांच्या सोबत आम्ही आहोत. अंजनी दमानिया यांनी घेतलेल्या भूमिकेबरोबर आम्ही आहोत.
इतक्या क्रूरतेचं टोक त्या ठिकाणी गाठलं जातं आणि इतकी अमानुष पद्धतीनं मारहाण करून आणि त्यांच्या समर्थनार्थ मोर्चे काढणारी काही लोक आहेत. अहो, हा विषय जातीचा नाही हो, हा मतीचा विषय आहे आणि न्याय मिळाला पाहिजे देशमुख कुटुंबियांना. या भूमिकेतून हा महाराष्ट्र सर्वत्र रडलाय. ज्या वेळेस आपल्या माध्यमांमधून हे सर्व फोटोज संतोष देशमुख सरपंच यांच्या हत्येचे फोटो सर्वांच्या समोर आल्यानंतर पूर्ण महाराष्ट्र हळहळला आणि सगळ्या कुटुंबाला, ज्याला कोणाला पाझर फुटला नसेल तो निर्दयी हृदयाचा आहे. म्हणून आमचं गृहमंत्र्यांना आव्हान आहे का धनंजय मुंडेला, या धन्या मुंडेला सहआरोपी त्या खुनामध्ये केलं पाहिजे, ही आमची भूमिका आहे. आणि धन्या मुंडे पत्रकार परिषद घेऊन हे जाहीररित्या कळवतो का माझा आणि वाल्मिक कराडचा संबंध आहे आणि त्याच्याही पुढे जाऊन PSI ज्या कोणी तिथल्या मॅडम होत्या त्यांच्याशी हा वाल्मिक कराड संवाद साधतोय. तुमच्या माध्यमांमधून समोर आलंय की हे डिलीट करा, ते डिलीट करा. अरे, ही कुठली मुजोरी आहे आणि कोणाच्या भरोश्यावर ही मुजोरी करताय? म्हणून महाराष्ट्राचं तुम्हाला कधी माफ करणार नाही. तुम्ही धनंजय मुंडेला सहआरोपी केलं पाहिजे या भूमिकेसाठी हे प्राथमिक स्वरूपाचं आंदोलन या ठिकाणी केलेलं आहे. संभाजी ब्रिगेड महाराष्ट्रभर तीव्र स्वरूपाचे आंदोलन करेल, त्याचबरोबर समविचारी संघटनांना घेऊन सहआरोपी करणार आहोत.